बिग बॉस मराठीच्या घरात काल दोन छोट्या पाहुण्यांचं आगमन झालं आणि तिथून सुरू झाला टास्क. या दोन छोट्या पाहुण्यांची टास्क दरम्यान काळजी घ्यायची होती. पण नुकताच एक प्रोमो समोर आलाय, ज्यात घरातील सगळेच स्पर्धक आक्रमक होताना दिसले. तर बिग बॉससुद्धा बोलताना दिसले, हा मानवी भावनांचा खेळ होता, पण तुम्ही सगळे भावना शून्य होताना दिसले आणि यावर घरातील सगळ्याच सदस्यांना आता बिग बॉसकडून शिक्षा मिळणार आहे. पण या प्रोमोमध्ये जान्हवी आणि निक्की मात्र जास्त आक्रमक होताना दिसल्या आणि म्हणूनच या प्रोमोवर पहिल्या पर्वाची विजेती मेघा धाडेने कमेंट करत संताप व्यक्त केलाय. ती म्हणते की, बिग बॉस, तुम्ही या दोन पिसाळलेल्या कुत्र्या कुठून शोधून आणल्या? यांना उपचाराची गरज आहे. निक्की तांबोळी, जान्हवी किल्लेकर. तर तुमचं मेघा धाडेच्या या कमेंटवर काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.